जय महाराष्ट्र माझ्या शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एकच प्रश्न पडला आहे, नमो शेतकरी योजनाचे पैसे कधी तुमच्या अकाउंटमध्ये पडणार आहे? आता घाबरून जायचं कारण नाही आहे. शेतकऱ्यांना गुढीपाडवा पावणार आहे. गुढीपाडवानिमित्त नमो शेतकरीचा सहावा हप्ता लवकरच तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. सहावी इन्स्टॉलमेंट डेट ही लवकरच आलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने व कधी आपले पैसे येणार आहे. चला तर मित्रांनो, चला आपण पुढीलप्रमाणे माहिती बघूया. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजना उद्दिष्ट राज्यातील लहान आणि अल्प भूधारक शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यात आहे. या योजनेच्या शेतकऱ्यांना त्यांच्या कृषी संलग्न जोडण्यासाठी आपण्यासाठी ही योजना चालू केलेली आहे. तुम्ही बघू शकता, नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता हा पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला होता. आता सहावी इन्स्टॉलमेंट डेट हे फेब्रुवारीला येणार होती, पण काही कारणास्तव ती मार्च महिन्यापर्यंत ढकलण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, हे डेट आता पाच तारीखला तुम्हाला पैसे मिळणार आहे, म्हणजे पाच एप्रिलला पैसे येण्याची शक्यता आहे किंवा तुम्हाला येणाऱ्या गुढीपाडवानिमित्त गुढीपाडव्याच्या दिवशी नमो शेतकरीचे हप्ते मिळू शकता. महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात येते व तुम्हाला लवकरच याचे हप्ते मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता, नमो शेतकरी योजनेचे अधिकृत वेबसाईट तुम्हाला पुढीलप्रमाणे दिलेली आहे. तुम्ही याच्यावर जाऊन तुमचं स्टेटसही चेक करू शकता, कारण की मित्रांनो, ज्यांचे फार्मर I D तयार नाही त्यांना नमोचा हप्ता येणार नाही. ज्यांना पी एम किसानचा हप्ता पण मिळालेला नाही होता त्यांनासुद्धा हा हप्ता मिळणार नाही. म्हणून मित्रांनो, तुम्ही पहिले farmer I D, Kisan I D card काढून घ्या. ते काढलं नसेल तर नमोचे पैसे तुम्हाला मिळणार नाही व प्रधानमंत्री च्या माध्यमातून पी एम किसानचे पैसे जरी आले नसतील तरी हे पैसे पण तुम्हाला येणार नाही. मित्रांनो, त्याच्या संदर्भात तुम्ही लवकरात लवकर आपल्या तालुकाच्या ठिकाणी जाऊन कृषी अधिकाऱ्यांना भेटू शकता, जर तुमच्या न पी एम किसानचे पैसे आले नसतील तर. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की नमो शेतकरीचे यावेळेला तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.